किडे खूप आहे.
किडेच.
च्या शनिवारी भद्रावतीतील सेलिब्रेशन हॉलच्या जवळ एक पेट्रोल पंप आहे. त्या पेट्रोल पंपच्या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटमार्फत आम्हाला समजण्यात आलं की त्या ठिकाणी पैसे वाटप होत आहे. आमच्या SDPO madam Naveen Satam madam याच्यामार्फत मला फोन आला की त्या ठिकाणी पैशाचं वाटप होत आहे आणि त्यांचं पोलीस डिपार्टमेंटचे लोक त्या ठिकाणी जाऊन पोहोचली होती. मग त्यांनी आपल्याला FST पथक पाठवून देण्यास सांगितलं होतं. मग त्या अनुषंगाने आपण FST पथकाला पाठवून दिलं. त्या ठिकाणी तिथे गेल्यानंतर आपल्याला एक 25-25 हजाराचे दोन पॅकेट सापडले. त्यांच्यावरती काही नावं लिहिली होती आणि ते परत नाव त्यांनी कट केलं होतं नाव. मग त्यासोबतच त्या ठिकाणी एक यादी सापडली ज्यामध्ये एक 9 लोकांची नावं होती आणि बहुतेक कदाचित ती नावं पोलीस डिपार्टमेंटचं असं म्हणणं आहे की ती नावं पैसे वाटपसाठीच होती आणि मग आपण आमचे पथक किंवा पोलीस डिपार्टमेंटचे लोक पोहोचेपर्यंत ती त्यातली काही लोकांना पॅकेटवर वाटप केले होते. त्या अनुषंगाने आपण ती पॅकेट जप्त केली. FST पथकामार्फत त्याचा पंचनामा झाला आणि आपण पोलीस स्टेशन भद्रावती या ठिकाणी त्या गोष्टीचा FIR केलेला आहे. पुढील तपास पोलीस स्टेशन भद्रावतीचे पोलीस करत आहेत. प्रकार आपण FST पथकाचे जे प्रमुख असतात त्यांना मॅजिस्ट्रेटचे पॉवर असतात आणि ते याबद्दलचा FIR दाखल केल्यानंतर पुढील जी कारवाई करायची आहे त्या ज्या स्टेशनला हा FIR दाखल होतो त्या स्टेशनचं कारवाई, पुढची कार्यवाही, तपास वगैरे हे तिथल्या स्टेशनचे ठाणेदार आहेत ते करत असतात. त्या अनुषंगाने मग जे काही कार्यवाही होईल त्याचा अहवाल RO returning officer यांना आपण देण्यात येतो. याच्यामध्ये जो आपण FIR दिला त्याच्यामध्ये जे पेट्रोल पंपचे मालक आहेत अब्बास अली, त्यांच्या नावाने FIR आपल्या पथकाने केलेला आहे. आता मग जेव्हा पोलिसांची तपासणी पूर्ण होईल तेव्हा आपल्याला काय यामध्ये तथ्य आहे ते आढळून येईल.